बारामती बाजार समितीमध्ये हमीभावाने सोयाबीन आणि उडीद खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. खरीप हंगाम 2025-26 मधील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नाफेडमार्फत सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदी करण्याकरिता ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुरू करणे करिता शासनाने कळविले आहे. त्यानुसार 30 ऑक्टोबर 2025 पासून ते 31 डिसेंबर 2025 या मुदतीत शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीने वाळवलेल्या आणि स्वच्छ सर्वसाधारण दर्जाच्या शेतमालाची हमीदराने विक्रीची सोय व्हावी म्हणून बाजार समितीने शासनाकडे मागणी केली होती. आधारभूत खरेदी केंद्राकरिता ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाल्या असल्याने दिलेल्या मुदतीत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा असं आवाहन बाजार समितीचे सभापती विश्वास आटोळे आणि उपसभापती रामचंद्र खलाटे यांनी केलं आहे. सदर खरेदी केंद्रावर नाफेडमार्फत सोयाबीन प्रति क्विंटल ५,३२८ आणि उडीद ७,८०० आणि मूग ८,७६८ प्रति क्विंटल या आधारभूत दरानुसार हमी दराने शासन खरेदी करणार असल्याचं सचिव अरविंद जगताप यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी यासाठी ऑनलाईन नोंदणी करायची असल्याने नोंदणीकरिता प्रचलित पद्धतीने शेतकऱ्यांचा Aadhaar card, Aadhaar link mobile number, सन 2025-26चा डिजिटल नोंद असलेला सातबारा उतारा, पीक पेरा, बँकेचं पासबुक, IFSC कोडसह झेरॉक्स इत्यादी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. शासनाने दिलेल्या मुदतीत दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पासून दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांनी बाबालाल काकडे, नीरा कॅनॉल सहकारी खरेदी विक्री संघ, तिरंगा सर्कल, बारामती या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. 15 नोव्हेंबर 2025 पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पुढील 90 दिवसांसाठी खरेदी करण्याकरिता येणार आहे. बारामती मुख्य बाजार आवारातील यांत्रिक चाळणी येथे ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नाव नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांचे सोयाबीन, मूग आणि उडीद या शेतमालाची प्रत्यक्ष खरेदी दिलेल्या मुदतीत केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल खरेदी केंद्रावर आणताना शासनाच्या निकषाप्रमाणे FAQ दर्जाचा आणि स्वच्छ तसेच वाळवून आणावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.